प्रचंड वाढलेले आहेत. कुठे तो नागरिकांवर धावून जातोय, कुठे तो चिमुकल्यांनाच आपली शिकार बनवतोय. एकंदरीतच या सगळ्या परिस्थितीमुळे बिबट्याची प्रचंड दहशत नागरिकांमध्ये बघायला मिळते. काल नाशिकमध्ये असाच एक थरार बघायला मिळाला. नाशिकमधील बिबट्या आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांमध्ये तब्बल 2 तास हा लपंडाव चालू होता. कसा घडला हा थरार बघूया. बिबट्या, वनरक्षक आणि शेकडो घाबरलेले नागरिक. नाशिकच्या संत कबीरनगर परिसरात सलग 2 तास हा थरार सुरू होता. बिबट्यानं संत कबीरनगर आणि कामगार नगर या वस्त्यांमध्ये शिरकाव केला. नागरिकांची एकच धावपळ उडाली. वनविभागाचे कर्मचारी, पोलिसांचा ताफा वस्तीत दाखल झाला आणि इथून सुरू झाला बिबट्या आणि वनरक्षकांमधला लपंडाव. काही केल्या हा बिबट्या वनरक्षकांच्या हाती लागत नव्हता. या घरातून त्या घरावर, एका छतावरून दुसऱ्या छतावर, एका रस्त्यावरून दुसऱ्या रस्त्यावर, बिबट्या जिथे जाईल तिथे लोकांची धावपळ सुरू होती. जागा मिळेल तिथे लोक धावत होते. या सगळ्या धावपळीत 2 वनरक्षक आणि 5 नागरिक जखमी झाले. बिबट्यानं पंजा मारल्यानं वन कर्मचारी रक्तबंबाळ झाला. अथक प्रयत्नानंतर बिबट्याला डार्ट मारून बेशुद्ध केलं आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला.
बघायला फक्त गेलो आम्ही, त्यांनी डायरेक्ट आमच्यावर हल्लाच केला डायरेक्ट.
किती वाजता झालं?
3 वाजता.
तुम्ही?
आम्ही फक्त बघायला गेलो, आम्ही फक्त तो आलेले बा असं बघायला गेलो फक्त आम्ही.
बर.
तिकडनं आला डायरेक्ट आमच्यावर हल्लाच केला त्यांनी.
तर गर्दी झाल्यानंतर आहे ना संत कबीरच्या कोपऱ्यावरती ना तिथं वणीवर कॉलनी म्हणून एक हे आहे, तर तिथं आम्ही ना सर्व गेलो होतो बघायला. तर तिथून बाबांवरती डायरेक्ट अचानक हल्ला केला होता. बाबांवरती अचानक हल्ला केला तर बाबांचा ना जीव वाचवण्यासाठी ना मी गेल्यानंतर बिबट्याच्या लात मारली तेव्हा तो बिबट्या साईडला झालेला तिथे.
अचानक तो बिबट्या, मी बाहेर दारासमोर बसलेली होती चेअरवरती आणि अचानक तो बिबट्या मागून आला माझ्या आणि माझ्यावर हल्ला केला आणि हल्ला करून आमच्या घरावरती उडी मारली.
या 2 तासांच्या थरारानंतर नाशिकमधील बिबट्यांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. एका बिबट्यानं नागरिकांची झोप उडवली. घरातनं बाहेर पडताना नागरिकांना भीती वाटते.
पण आता भीतीच वाटायला लागली, घराच्या बाहेर निघाव का नाही निघाव असं.
हां. काय तुम्ही तुमच्या घराजवळ वगैरे आला तर काय तो
हा, घराजवळ आला तारामगल सोसायटीत.
हां.
काय झालं होतं? किती वाजता आला?
तो ती 4-4:30च्या दरम्यान 5 वाजले होते पण.
हां, मग आता काय अजूनही भीती वाटते?
हा, भीतीच वाटायला लागली, काम कराव का नाही कराव.
वॉकिंगला आलो आम्ही, तिथंच राहतो. मग घाबरत घाबरत आलोय. म्हटलं चला बिल्डिंगमध्ये करू, पण म्हटलं चला एक चक्कर मारावं, तर या दिसल्या तर मग थांबलो 2 मिनिटं इथे.
हां हां.
असं भीती तर अजून वाटते आम्हाला.
बिबट्या याआधी आला होता का? बघितला होता का?
नाही, या आधी बघितलं नाही, पहिल्यांदाच बघितला. <laughs> तो मी प्रत्यक्ष बघितला असं.
की काल संध्याकाळपासनं हा जो रोड तुम्ही बघताय हा प्रचंड रहदारीचा रोड असल्याने काल संध्याकाळी अक्षरशः शुकशुकाट होता. अत्यंत भीतीदायक वातावरण इथं तयार झालं होतं. आमची छोटी छोटी मुलं आहेत, ती आम्ही कंपाऊंडच्या बाहेरही येऊ दिली नाही, नाहीतर एव्हाना ह्या शेजारच्या गार्डनमध्ये आमची सगळी मुलं खेळत असतात. परंतु त्या भीतीच्या वातावरणामुळे मुलं आजही सकाळी बाहेर पडलेली नाही. आणि सकाळी मी जेव्हा उठलो तर रोज मी ह्या रोडवरती मॉर्निंग वॉकला फिरत असतो. कमीत कमी एक 25-30 लोक इथं मॉर्निंग वॉक करत असतात रोडवरतीच ह्या गार्डनमध्ये. परंतु आज सकाळी एकही मनुष्य ह्या रोडवर दिसला नाही. अक्षरशः निर्मनुष्य हा रोड झालेला होता.
पुण्यासह नाशिकमध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. गेल्या 5 वर्षात एकट्या नाशिक जिल्ह्यात 40 जणांचा जीव गेलाय. तर मागील 3 महिन्यात बिबट्यानं 5 नागरिकांची शिकार केली आणि वनविभागानं 9 बिबट्यांना रेस्क्यू केलाय. नाशिक, सिन्नर आणि दिंडोरी हा भाग बिबट्यांचा हॉटस्पॉट बनलाय. पुणे आणि नाशिकमधील गावकरी बिबट्यांच्या हल्ल्यांमुळे दहशतीत आहेत. बिबट्यांचे हल्ले वाढतायत, पण त्यांना रोखण्यासाठी कोणतीच ठोस पावलं उचलली जात नाहीये. वनविभागाचे कर्मचारी बिबट्यांना पिंजरे लावून जेरबंद करतात आणि त्यांना दुसऱ्या भागात सोडलं जातं. त्यामुळे नरभक्षक बिबट्यांना मारण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते.
महाराष्ट्रात बिबट्यांची मोठी दहशत आहे ग्रामीण भागामध्ये, सगळ्या ठिकाणी.
त्यावर मी बैठक घेणार आहे, कालच सांगितलं.
सगळ्या ठिकाणी.
त्यावर मी बैठक घेणार आहे, कालच सांगितलं.
एका ठिकाणी 11 वर्षाच्या मुलाला बनवलं, एका 83 वर्षाच्या आजीला बनवलं. बाब अशी त्यांच्या घरात गेल्यानंतर जे दुःख बघितल्यानंतर मला थोडीशी माझी म्हणजे त्याला आपण काय म्हणतो लाज वाटली की अशा प्रकारच्या लोकांच्या सातत्याने डोळ्यातून आसू घालत होते. पैसा दिला तरी तो पैशाने काय ते येणार नाही. मी काल असं म्हटलं की जो बिबट्या स्वतः कसल्याही मर्यादा न ठेवता जर माणसांवर हल्ला करणार असेल तर हल्ला करताना त्या बिबट्याला ऑन the spot त्याला शूट करा.
नाशिक आणि पुण्याचा ग्रामीण भाग बिबट्यांच्या वाढीसाठी पोषक आहे, पण अमर्याद जंगलतोड आता माणसांच्या जीवावर उठली आहे. वन्य प्राण्यांचा अधिवास धोक्यात आल्यानं त्यांची पावलं शहरी वस्त्यांकडे वळत आहेत. बिबटे अन्न पाण्याच्या शोधात वस्त्यांमधनं फिरतायत. त्यामुळे मानव आणि बिबट्यांचा हा संघर्ष टाळण्यासाठी वेळीच धोरणात्मक पावलं उचलणं गरजेचं आहे. Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.